देव कोणाला प्राप्त होतो? जो परमेश्वराच्या अनन्य गतीने मार्गाला अनुसरतो, त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतो, त्याला तो देव प्राप्त होतो. आणि तो देव समजून घेण्याकरता आपल्याला लिळाचरित्र समजून घ्यावं लागेल. नहीं विद्या नहीं बाहुबल, नहीं खर्चन को दाम, मुझ पतित अनाथ की पत राख्यो भगवान. जिसको राखे सावरा, मार सके न कोई, बालन बाका कर सके, जग चाहे वैरी होय. चल सकी तहाँ जाइए, जहाँ बसे ब्रिजराज. गोरस बेचन मैं चली, एक पंथ दो कान. गोरस बेचन मैं चली, एक पंथ दो कान. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मार्गशीर्ष मासानिमित्त श्रीमद लिळाचरित्र प्रवचन सोहळा तथा श्रीमद भगवद्गीता या कार्यक्रमाच्या सांगता समारोहानिमित्ताने आज आपण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. या कार्यक्रमाचे प्रमुख प्रवाचक परमपूजनीय परम आदरणीय अविराज बाबाजी कोठी, या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित परमपूजनीय परमादरणीय फलटणकर बाबाजी, परमपूजनीय परमादरणीय भंडारकर बाबाजी, परमपूजनीय परमादरणीय कन्नडकर बाबाजी, तसेच या औरंगाबाद शहरातील पंचक्रोशीतील जमलेली सर्व सद्भक्त मंडळी, बंधूंनो, अण्णांनी चालू केलेला हा उपक्रम खरोखर या उपक्रमाचं स्तुत्य आहे. हाती घेतलेलं काम या कार्यक्रमाला मला वाटतं दुसरं तप पूर्ती आता पुढच्या वर्षी होणार आहे. आणि हा प्रवचनाचा जो पोथीचा कार्यक्रम याला सुद्धा मला वाटतं एक वर्ष एक तप पूर्ण होत आहे. असा हा उपक्रम खरोखर स्तुत्य आहे. आणि या मंडळाला लाभलेले एक सक्षम मार्गदर्शक परमपूजनीय बाबाजी हे खरोखर तुम्हा पुंडलिकनगर वासियांचं भाग्य आहे की त्यांना सतत मार्गदर्शन करून भक्तांना सक्रिय करतात. बंधूंनो, हा गीता आणि लिळाचरित्र हा जो समारोप आहे हा खरोखर आपल्याला आपल्या जीवनामध्ये उतरून घेण्याचा एक महत्त्वपूर्ण अंग आहे. कारण आपल्याला स्वामी म्हणतात की आपल्याला जीवनाचं मर्म समजून घेण्याकरता वासनिक धर्मात आपण आहोत. वासनिक धर्मात शास्त्रकार म्हणतात, वासनिक म्हणे मज देव होईल, नामधारक म्हणे मला देव होईल. स्वामींचं सूत्र आहे देव अनुसरल्याचा. देव कोणाला प्राप्त होतो? जो परमेश्वराच्या अनन्य गतीने मार्गाला अनुसरतो, त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतो, त्याला तो देव प्राप्त होतो. आणि तो देव समजून घेण्याकरता आपल्याला लिळाचरित्र समजून घ्यावं लागेल. कारण जी काही लिळाचरित्र आहे, श्रुती स्मृती परंपरा वृद्धाचार मार्गरूढी, ही जे काही आपल्याला परंपरेने घालून दिलेलं दंडक आहे. देमाईसाला एकदा स्वप्न पडलं आणि ते स्वप्नामध्ये एक रांजण आहे. त्या रांजणात त्या चौघीजणी तो रांजण ओढून घेऊन चालल्या आणि देमाईसा त्या रांजणाला असं कवटाळून धरतात आणि जाऊ देऊ इच्छित नाही, असं ते स्वप्न बघितलं. आणि मग सकाळी उठून आचार्यांना ते सांगू लागले का मला असं असं स्वप्न पडलं. आणि मग त्यावेळेस आचार्य सांगतात की मज आता गोसाव्याचा हकारा येईल, मला आता देवाचं बोलावणं येणार आहे, पण रांजण जो आहे तो मी आहे. आणि त्या चौघीजणी ज्या सांगतात की अगं आता हिच्याही ओंजळीमध्ये 3 ओंजळी रत्न टाका म्हणाले. आणि मग त्या रांजणातून 3 ओंजळी रत्न घेतले आणि ते देमाईसाच्या झोळीत टाकले. आणि झोळीत टाकल्यानंतर हा सगळा स्वप्नाचा प्रकार सकाळी आचार्यांना सांगतात की मला रात्री असं असं स्वप्न पडलं. आणि मग आचार्य म्हणतात की रांजण तो मी आणि रत्न ते गोसाव्यांचं शास्त्र.
आणि तीन ओंजळी जे आहे त्या माझ्यानंतर वृद्धाचार परंपरा मार्गरूढी अशी ही परंपरा चालू राहणार आहे. आणि अशा पद्धतीत हा परमार्ग स्वामींनी घालून दिलेला आहे. तो परमार्ग आपल्याला समजून घेण्याकरता, परमार्गाचं तत्त्व समजून घेण्याकरता आपल्याला लीळाचरित्रात घुसावं लागेल. कारण श्रीकृष्णाला समजून घेण्याकरताही लीळाचरित्राचाच आपल्याला आश्रय घ्यावा लागेल. मी पूर्ण परब्रह्माच्या पूर्ण परब्रह्म परमात्म्याला शरण गेल्याशिवाय आपल्या जीवनाला म्हणजे आपल्या जीवनाचं सार्थक होऊ शकत नाही. आणि म्हणून श्रीकृष्ण भगवंतांनी गीतेत आपल्याला प्रत्येक श्लोकाआड आपल्याला ते असं पाहायला मिळेल की मनमना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु. मन मना तू माझ्यात मन लाव, मला भज, माझं स्मरण कर, असं प्रत्येक श्लोकाआड आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्याचं प्रतीती आपल्याला लीळाचरित्रातून पाहायला मिळतं. आणि म्हणून स्वामी म्हणतात एके परमेश्वरी, एका परमेश्वराशिवाय आपल्याला या भवसागरातून कोणीही तारू शकत नाही. ही विचारसरणी, ही विचार आपल्याला बाबांच्या माध्यमातून, आपल्या भक्तमंडळीला लीळाचरित्राच्या प्रवचनाच्या माध्यमातून ऐकायला मिळतात. आणि हेच विचार आपण आपल्या जीवनामध्ये उतरावं ही सदिच्छा व्यक्त करून मी माझे लांबलेले विचार इथे संपवतो.